Raigad सह अलिबाग आणि परिसरामध्ये कुठलीही परवानगी न घेता स्मार्ट मीटर बसवले जात आहेत. या स्मार्ट मीटरमुळे वीज बिल भरमसाठ येत आहेत आणि ह्या विरोधात शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं अलिबागमधल्या चेंढरेमधल्या महावितरण कंपनीच्या कार्यालयावरती हल्लाबोल केला गेलाय. मीटर बसवणं बंद करा, भरमसाठ बिल आलेले रद्द करा अशा अनेक मागण्यांसाठी हा लढा पुकारण्यात आलाय आणि अखेर महावितरण विभागाचे अधिकारी या लढ्याच्या समोर नमलेत. त्यांनी आठ दिवसामध्ये सकारात्मक कारवाई करण्याचं लेखी आश्वासन दिलंय आणि त्यानंतर आंदोलन थांबवण्यात आलंय. शेकाप राज्य महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे यांच्या नेतृत्वात शेतकरी भुव शेतकरी भवन ते चेंढरे इथे महावितरण कंपनी कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आलाय. हातात लाल झेंडा घेत असंख्य कार्यकर्ते ह्या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. बंद करा, बंद करा, स्मार्ट मीटर सक्ती बंद करा, सर्वसामान्यांवरती होणारा अन्याय सहन करणार नाही अशा घोषणा देत सरकार आणि महावितरण कंपनी विरोधात एल्गार पुकारण्यात आला. चेंढरेमधल्या महावितरण कंपनीचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता तायडे यांच्या कार्यालयात धडक मोर्चा सुद्धा नेण्यात आला.
तुम्ही आमच्या समोर स्पीकर ऑन करून बोला, या आमच्या मागण्या मान्य करणार आहात की नाही ते सांगा.
हे बघा, आमच्या कोणी काय बोलणार नाही, मॅडम बोलतील त्यांच्याबरोबर. फोन लावा, सगळे शांत बसतील. फोन लावून द्या, फोन लावून द्या, फोन लावून द्या. ए, कोणी बोलू नका.
ग्राहकांना दिलासा कसा मिळेल? मी आठ दिवस दिले तुमच्याकडे, तुम्ही बोला वरिष्ठांशी. वरिष्ठ बोलले नाही आपल्याला सकारात्मक भूमिका घेता येणार, तुम्ही खुशाल आम्हाला कळवा. आमच्या हातात रस्त्यावर उतरण्याचं शस्त्र बाबासाहेबांनी दिलेलं आहे. आमचा लढा आमचा लढा सुरू झालेला आहे. फक्त आठ दिवस मी तुम्हाला मुदत दिली साहेब की आम्हाला कुठेतरी आश्वासित करा की आम्ही वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊ. तुम्हाला काय वाटलं आम्ही तुमच्या पेण कार्यालयावर धडकू शकणार नाही, आम्ही मंत्रालयावर धडकू शकणार नाही? हा केवळ अलिबागचा आणि शहराचा प्रश्न नाही, उभ्या महाराष्ट्राचा प्रश्न असणार आहे नंतर. मग मात्र तुम्ही लपू नका कुठे, कर्मचारी आणि अधिकारी. मला आज जर तुम्ही आश्वासित करत नसाल तर इथून एकही माणूस हलणार नाही, किंबहुना अख्खं शहर आणि अख्खा तालुका संध्याकाळपर्यंत इथे जमा होईल. ठिय्या आंदोलन या.
दहा पटीत वाढणार इथे आम्ही बसल्यानंतर.